नमस्कार मित्रांनो, मी Nitin Gopal आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, एक तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे ह्याच्या आधी पूर्वी केलं होतं, परंतु आज तुम्हाला प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न करतो. ती रेसिपी अशी आहे की आम्ही चिकन मॅरिनेट केलं आहे आणि नळ्यावरती चिकन कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवतो. नळ्यावरचं चिकन कसं भाजायचं ही इकडे तयारी चालू आहे. इथं आता हे असे चिरे लावून घेतले, एक इकडे चिरा आहे, एक इकडे चिरा आहे. ह्याच्यावरती आता नळा ठेवणार आणि खाली लाकडं पेटवणार आणि त्याच्यानंतर आपली ही रेसिपी सगळी स्टार्ट असेल. इथं लाकडं आणायचं काम चालू आहे. आपला हा फंटर छोटा प्रत्युष लाकडं आणतोय आणि हे सगळं झालं की आपण आता लगेच आता रेसिपीला सुरुवात करायची. चला तर मग कशी रेसिपी तयार करतोय आपण दाखवूया.
हा आमचा फंटर आहे.
हा आपला भाचा आहे नयन भांडागळे, नळा घेऊन आलाय. पद्धतशीर नळा ठेवला गेलाय. खाली ह्याच्यासाठीच आपण हीच रेसिपी आज आयोजन केलंय. आणि हे बघा, पाऊस पण सुरू झालाय, ढगाळ वातावरण आहे आणि पावसाला सुरुवात झाली. इकडे एक चिरा आहे, इकडे एक चिरा आहे आणि वरती आपण नळा ठेवला आहे आणि त्याच्याबरोबर खाली लाकड टाकून या ठिकाणी आपण आग पेटवायला सुरुवात केली आहे. एकदा का आग जोरात पेटली की हा नळा तापणार आहे. नळा तापल्यानंतर आपण वरती बटर लावायचं आहे आणि बटर टाकून वरती चिकन कसं भाजायचं ते आपण पुढे व्हिडिओत बघूया. चला, त्यापूर्वी आता तुम्हाला मी चिकन कसं मॅरिनेट केलं, काय काय टाकलं ना ते तुम्हाला दाखवतो. चिकन आपण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कसं मॅरिनेट केलंय, पण जरा अगोदर ओमला तयारी करायला सांगितली होती, मी उशीर आलो. तर आता मॅरिनेट कसं केलंय ते आपण फक्त बघूया. हे बघा, वा जबरदस्त. आणि आतमध्ये स्मोक येण्यासाठी ना कोळसा आणि कोळशावर काय टाकलं होतं? तूप. तूप, तुपाची धार टाकलेली आहे आणि त्याच्यामुळं एक ह्याला स्मेल पण चांगला जबरदस्त आलाय.
तुपाची धार.
ओके, जरा दाखव पीस काढून मॅरिनेट कसे झाले. जबरदस्त मॅरिनेशन झालंय. आणि मॅरिनेशनसाठी आपण काय वापरले माहिती आहे? हा आपण सुहानाचा आणलाय, तुम्ही दुसरा कुठचा पण तंदुरी मसाला वापरू शकता. हा चिकन तंदुरी मिक्स मसाला आहे सुहानाचा आणि तो आपण वापरलेला आहे. आणि त्याच्यात ॲडिशनल आपल्याला आवडायला पाहिजे, म्हणजे चांगलं झालं पाहिजे म्हणून आपण लसूण आणि आलं थोडं ग्राइंड करून त्यात मिक्स केलंय. बाकी मीठ वगैरे टाकायची काही गरज नसते, कारण ह्याच्यात सगळं ऑलरेडी ॲडेड असतं. तर हे असं सगळं चिकन असं मॅरिनेशन झालं, साधारण मला वाटतं 1-1.5 तास झाला हे मॅरिनेट होतंय. आणि आपण आता हे नळ्यावर भाजायला चाललोय आणि त्यासाठी खास आपण बटर आणलंय, ते आपण बटर घेऊन ये आणि ते बटरने आपण आता ते भाजणार आहोत. चला तर आपण आता डायरेक्ट चिकन फ्राय करताना, भाजताना व्हिडिओ पुढचा. हा इकडे आग एकदम परफेक्ट पाहिजे तशी पेटायला सुरुवात झालेली आहे. ओके, आणि नळा सुद्धा तापलेला आहे, आपण पाहू शकतो. हे बघा, वरती धूर येतोय, म्हणजे तापला तो, पाणी सगळं त्या नळ्यातलं जिरून गेलंय. आता आपल्याला काय करायला लागणार आहे, प्रथम आहे ना, पहिला आपण ह्या नळ्यावरती बटर टाकायला पाहिजे, नाहीतर डायरेक्ट जर चिकन टाकलं तर ते चिकटतं. त्याच्या अगोदर म्हणजे बटर भाजायच्या आधी, चिकन भाजायच्या आधी नळ्यावरती बटर टाकून घ्यायचं, नंतर मग हे करायचं. आता आपल्याला काय करणार आहे, बटर एकदम घट्ट आहे तर ते आपल्याला वितळवून घ्यायला लागणार आहे. त्यासाठी आपण वरती एक डिश ही ठेवले, वाटी ठेवले आणि त्या वाटीत आता आपण बटर टाकणार आहे. का तर वाटी ही तापत जाणार आहे आणि त्याच्यात बटर पातळ होत जाणार आहे. पहिल्या नळ्यावरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे पद्धतशीर अगदी. बटर लावायचं कारण म्हणजे काय की याच्यावर चिकन चिकटलं नाही पाहिजे, म्हणून आधी बटर लावायचं. त्याच्यावरती एक एक पीस टाकायचा. ओम. सोड चल.
ए, ये पुढे.
काढ ते काढ. हे काढ, हे काढ, हे काढ, हे काढ, काढ. अरे, करू का आजू, करू का आजू असत्या.
पलट ना. गेला. झालं बस. जा, जा, बस.
एक क्लोज शॉट घेतो.
फायनली चिकन फ्राय झालेलं आहे सगळं. नळ्यावरची तंदुरी झाली आहे, जेवायला बसलेलं आहे. इकडे अंडा राईस आहे पुढ्यात, अंडा राईस आणि हे चिकन. हे बघा, खतरनाक. भरपूर पाऊस आला म्हणून आतमध्ये जेवायला बसलेलो. रिया, कसं झालं चिकन खाऊन बघ. चला सर्वांनी खायला सुरुवात करा. अयन, कसं झालंय?
हा. मस्त आहे.
एक नंबर. प्रत्युष, आवडलं काय? हा, एक नंबर झालंय, जबरदस्त चिकन. मी सुद्धा खाऊन बघतो. हो, कसं झालंय?
मस्त.
रिया, खाल्लंस काय? बघ पहिलं खाऊन, पटकन लगेच खाऊन बघ.
छान झालं.
क्वालिटी आहे काय?
हो हो.
एक नंबर. तर फायनली असं आमचं हे चिकन या ठिकाणी ही पार्टी झालेली आहे, नळ्यावरचं चिकन भाजून. बिट्ट्या शेठ, कसं आलंय?
मस्त आहे.
खतरनाक. चला तर हा आजचा व्हिडिओ असा होता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. Bye bye.